मी प्रमोद गावडे, सार्वत्रिक निवडणूक जिल्हा परिषद जिल्हा परिषद गट बेचाळीस यामध्ये मी तळवडे जिल्हा परिषदच्या वतीने निवडणुकीस अपक्ष म्हणून उभा राहिलो होतो. आज मी इथे फॉर्म मागे घेतलेला आहे. या कालावधीत ज्यांनी ज्यांनी माझ्या सहकार्याने मला मोलाची साथ दिली, माझी माझा मला जे सहकार्य केलं त्याबद्दल त्या सर्व सहकार्यांचे मी आभार मानतो. ज्या कार्यकर्त्यांनी मला बळ दिलं ह्या काही दिवसात, तू उभा राहा, निवडणूक तुला लढवायचीच आहे, या सर्व कार्यकर्त्यांचे, तळवडे मतदारसंघातील कार्यकर्त्यांचे मी खूप खूप आभार मानतो. हे सगळं होत असताना वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर झाले, पण मी माझी कुलदेवता आई देवी भराडी, या तळवडे गावचं आधार सिद्धेश्वर देवस्थान, निरवडे गावचं भूतनाथ बारा पंचायतन सातेरी, नेमळे गावची कलया मलया देवस्थान सातेरी, त्याचप्रमाणे सुरुली मालू माऊली मळगाव गावची या देवतेचं शपथ घेऊन मी सांगतो, माझ्या मुलाची शपथ, मला माझ्यासाठी प्रिय असलेला मुलगा, त्याची शपथ घेऊन मी सांगतो, मतदारांनी कुठलाही गैरसमज माझ्याही जो मी हा फॉर्म मागे घेतला त्याबद्दल कुठलाही गैरसमज करून घेऊ नये. मी कुठल्याही आमिषाला बळी पडलेलो नाही. मला कोणीही पैसा दिला नाही आणि तो मी कोणाचा पैसा स्वीकारला नाही. त्यामुळे फक्त मतदारांनी मला माफ माफ करावं, कारण त्यांच्यासाठी मी पर्याय देऊ शकलो नाही, कारण माझी फिजिकल परिस्थिती आणि एकंदरीत वातावरण, सर्व कार्यकर्त्यांनी धीर देणारे कार्यकर्ते आणि माझेच जे कार्यकर्ते काही होते ते दुसऱ्या बाजूला जात असताना जी उभी फूट पडत होती, आमचं कुटुंब म्हणून मी तळवडे मतदारसंघाकडे बघितलं, त्या कुटुंबात फूट पडताना बघून मला राहिव राहवलं नाही, म्हणून मी हे उमेदवारी अर्ज माझा मी मागे घेत आहे.
जिल्हा परिषद निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये आमची फक्त एवढीच लढाई होती की स्थानिक विरुद्ध बाहेरचा, आणि या ठिकाणी बाहेरच्या उमेदवाराला दिल्यामुळे आम्ही गेली कित्येक वर्ष आमच्या मतदारसंघामध्ये काम करतोय. मग कुठेतरी सर्वसामान्य कार्यकर्त्याची इच्छा असते की आपण या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवावी आणि या उद्देशाने आम्ही या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये फॉर्म भरलेला. आमच्या मागे सर्व मतदार या मतदारसंघातील जेव्हा आम्ही फॉर्म भरला त्यावेळी सगळ्या गावात मतदारसंघातून फोन आला काही जणांचा की मॅडम तू फॉर्म भरू दे, मागे घेऊ नका तुम्ही, आणि मतदारही आमच्या बरोबर होते. पण आजच्या या पैशाच्या महासागरात आणि एकंदरीत जे फोनाफोनी व्हायला लागली ह्या फॉर्म भरल्यापासून चार दिवसात, या सगळ्या गोष्टींमुळे मानसिक संतुलन बिघडल्यामुळे आम्ही ह्या गोष्टीचा विचार केला की आपण यामध्ये तरू शकत नाही. मतदार जरी आपल्याबरोबर असले तरी लोक विकले जाताना दिसत आहेत या आज मतदारसंघामध्ये, त्याच्यामुळे आपण कुठेतरी थांबलं पाहिजे या उद्देशाने आम्ही थांबायचा निर्णय घेतला. पण या सर्व ह्याच्यात मी सर्व मतदारांचे, आम्हाला कोणी कोणी फोन केले, तुम्ही थांबा, आमचं सहकार्य आहे तुम्हाला, या सर्वांचे मी मनापासून आभार मानते.
जो आहे त्याचा आता राजकारणात काय काम उरलेलं नाही. सामाजिक कार्यकर्ता तहसीलदारमध्ये पंचायत समितीमध्ये जी कामं करतोय सामान्य लोकांची, त्या कार्यकर्त्याला आता याच्या पुढे कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेत सहकार्य मिळणार नाही हे निश्चित झालं आहे. त्यामुळे मी माझ्या वतीने भारतीय जनता पार्टीचा मी जिल्हा कार्यकारिणी सदस्य आहे, त्या सदस्य पदाचा मी राजीनामा देतोय वैयक्तिकरित्या. माझ्याबरोबर माझा गाव संपूर्ण निरवडे आजपर्यंत खंबीर राहिला. त्याने कोणाला गावात एक किरकोळ घोटाळा सोडले तर एंट्री दिली नाही, माझ्याबरोबर खंबीर राहिला. त्या गावाचे मी आभार मानतो. आणि माझ्याबरोबर जे पक्ष एकदम खाईत असताना मी पक्ष चालवला निरवडे गावात, सगळे जाणते सोडून गेले होते पक्ष. त्यावेळी माझ्याबरोबर जी चार मुलं राहिली त्यांना बूथ अध्यक्ष मी केलं होतं. इथे विनय गावडे बूथ अध्यक्ष एकशे बहात्तरचे, त्याचबरोबर एकशे त्र्याहत्तरचे सुनील माळकर आणि एकशे चौऱ्याहत्तरचे संदीप पायनाईक, त्याचबरोबर शक्ती केंद्र प्रमुख माझे बंधू संतोष गावडे, हे सगळेजण आम्ही वैयक्तिकरित्या पदाचा राजीनामा देणार आहोत. का मॅडमकडे जे स तालुक्याचं पद आहे तालुका कार्यकारिणीवर, त्या पण राजीनामा देतील. पण माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी किंवा लोकांनी पक्ष सोडावा असं मी सांगत नाही. पक्षाचं काम त्यांना करायचं असेल तर त्यांनी जरूर करावं, पक्ष पुढे नेऊन न्यावा. पण मी आता मात्र थांबतोय असं मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो.